मित्रांनो, आपण जात आहोत आता होम बघायला. होम पेटायच्या अगोदर गावातील सर्व मंडळी पारंपरिक अशी गीतं गातात, त्यानंतर पूजा होते, काही खेळ असतात. तर आता आपण जात आहोत. आपल्याबरोबर सुमित, बाबू, आदू सोबत आहेत. तर आता लवकरच आपण जाणार आहोत.
सोन्याचं दान मारून मिरावती टस. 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 पालकी कोण देव बस. पालकी कोण देव बस. पालकी बस. सोन्याचं दान मारून मिरावती टस. सोन्याचं दान मारून मिरावती टस. पालकी एका पिलाखाली नमस्कार. एका पिलाखाली नमस्कार. एका पिलाखाली नमस्कार. एका पिलाखाली नमस्कार. शिमगावली खेळाले ब्रह्मशुक्रवार. शिमगावली खेळाले ब्रह्मशुक्रवार. शिमगावली खेळाले ब्रह्मशुक्रवार. शिमगावली खेळाले ब्रह्मशुक्रवार.
लक्ष्मणाने केली होळी, सीता जानकी खेळा गेली.
मित्रांनो, हा जो प्रकार झाला याला फाग म्हटलं जातं. होळी पेटवायच्या अगोदर फाग ही पारंपरिक एक गाणी बोलली जातात. तर आता त्यानंतर होळी पेटवणार आहे, आपण पुढील पाहूया. झालं सुरुवात. वर्षाची माझी इच्छा होती की आपल्या कोकणातील, म्हणजे विशेष करून माझ्या गावातली होळी तुम्हाला दाखवावी. अशा प्रकारे कोकणातल्या शिमग्याला होळी पेटवून सुरुवात झालेली आहे आणि उद्या पालखी सोहळा असणार, तर पालखी सोहळ्याचा ब्लॉग हा उद्याच येईल. सगळ्यांनी याची नोंद घ्यावी. आणि पालखीचा एक वेगळा स्वतंत्र असा व्हिडिओ असेल, सगळ्यांनी तो नक्कीच पाहावा. उद्या देव सानेवर असतील, त्यानंतर तुम्हाला शरण हा प्रकार दाखवला जाईल की शरण हे काय असतं. तर आता मी सगळ्यांची रजा घेतो. नवीन ब्लॉग लवकरच येईल.